नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं उद्या वितरण होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून उद्या हप्त्याचं वितरण होणार आहे. परंतु उद्या कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, उद्याचा हप्ता मिळवण्याकरता तुम्हाला महत्वाची कामे करायची, ती आजच्या आजच करायची, ती कामे कोणती करायची ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर सातवा हप्ता तर येणारच आहे, परंतु सातव्या हप्त्याबरोबर आठवा हप्ता येणार का याही प्रश्नाचं उत्तर, म्हणजे 2 हप्ते एकत्र येणार का आणि काही काही शेतकऱ्यांना 8-8, 10-10, 12-12 हजार रुपये सुद्धा उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि हे कोणकोणते शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये 12,000 रुपये जमा होणार आहेत याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, उद्या हप्त्याचं वितरण होणार आहे, परंतु तत्पूर्वी शेतकऱ्यांना महत्वाची कामे करायची आहेत. ते पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुमचं फार्मर आयडी म्हणजे किसान कार्ड. तुमच्याकडे जर किसान कार्ड नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा उद्याचा हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर म्हणजे आजच्या आज किसान कार्ड काढून घ्या तुम्ही, सगळ्यात महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे लँड रेकॉर्ड, तुमचं लँड सीडिंग जर नो असेल तर तुम्हाला हप्ता उद्याचा येणार नाहीये. त्यामुळे लँड सीडिंग तुमचं यस असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि लँड सीडिंग तुमचं यस करायचं असेल तर आजच्या आज तुमचं तहसील कार्यालय, तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तुमचे तलाठी या तिन्हीपैकी एका ठिकाणी भेट देऊन तुम्ही तुमचं काम ओके करू शकता, यस करू शकता. आणि हे काम यस करण्याकरिता तुमचं पीएम किसानचं स्टेटस, तुमचे सातबारा होल्डिंग आणि तुमचा आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक ही सगळी डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. आता हे झालं दुसरं काम. आता तुम्हाला तिसरं काम करायचं आहे म्हणजे तुमचं आधार सीडिंग. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा आधारला बँक खाते याच्या अगोदर लिंक होतं, मागील काही हप्ते बरेच सारे आले, परंतु बँक खातं बंद पडलं किंवा अन्य कारणामुळे खात्याला काही प्रॉब्लेम झाल्यामुळे ते खातं अनलिंक झालं. त्यामुळे आधारला बँक खातं लिंक करून घ्या आणि ते जर खातं लिंक होत नसेल तर अन्य खातं लिंक करून घ्या आणि ते जरी होत नसेल तर लवकरात लवकर पोस्टाचं खातं म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते 24 तासामध्ये NPCI ला लिंक होतं. त्यामुळे तुमचे नमोचे पैसे किंवा पीएम चे पैसे यायला उशीर लागणार आहे, लवकरात लवकर पैसे येतील. आता हे महत्वाचं तिसरं काम. आणि चौथं काम म्हणजे केवायसी. मित्रांनो, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान किंवा नमो शेतकरीची केवायसी केलेली नसेल तर आजच्या आज करून घ्या. मित्रांनो, केवायसी केल्याशिवाय तुम्हाला पीएम किसान किंवा नमोचा येणारा उद्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे हे सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आणि महत्वाचं देखील सुद्धा आहे. मित्रांनो, याच्या अगोदर बायोमेट्रिक किंवा ओटीपी, मोबाईलच्या ओटीपी द्वारे केवायसी केली जात होती, परंतु ओटीपी द्वारे सरकारने केवायसी बंद केली आहे. त्यामुळे तुम्ही फिंगरप्रिंटद्वारे आपला अंगठा लावून तुम्ही तुमची केवायसी जवळच्या सीएससी केंद्रावर आजच्या आज करू शकता आणि आजच्या आजच करायची आहे, म्हणजे उद्या तुम्हाला हप्ता येणार नाही, केली तरच हप्ता तुम्हाला येणार आहे. आता ही महत्वाची 4 कामे होती. आता पुढचा प्रश्न शेतकऱ्यांचा खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे आम्हाला विचारतात शेतकरी, सर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7व्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे, म्हणजे 7व्या हप्त्याचा कालावधी संपून हा 8व्या हप्त्याचा कालावधी सुरू झाला आहे. मग सरकार नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हे 2 हप्ते एकत्र येणार का किंवा हे 2 हप्ते एकत्र सरकार <coughs> देणार का, <coughs> हा सुद्धा <coughs> शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. तर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की अद्यापपर्यंत राज्य सरकारने कुठल्याही पद्धतीचं अपडेट यामध्ये दिलेलं नाहीये. म्हणजे सातव्या हप्त्याचं कन्फर्म झालेलं, सातव्या हप्त्याचं राज्यातील 92,63,000 शेतकरी पात्र आहेत आणि या 92,63,000 शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचे एकूण 1942 कोटी रुपये येणार आहेत. म्हणजे हा GR सरकारने 3 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला आहे आणि एकूण उद्याच्याला या 92,63,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 1942 कोटी रुपये सातव्या हप्त्याचे जमा होणार आहेत. परंतु सगळ्यात महत्वाचा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न, तो प्रश्न म्हणजे की आठवा हप्ता येणार का? तर आठव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने कुठलीही तरतूद केली नाही, निधी सुद्धा मंजुरी दिली नाही, त्यामुळे आठवा हप्ता येण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु सातवा हप्ता येणार आहे ते मात्र कन्फर्म आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना हीच आनंदाची बातमी आहे. आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आता शेवटचा प्रश्न, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा मागचे 17वा, 18वा किंवा 19वा हे हप्ते पेंडिंग असतील किंवा नमोचा चौथा असेल, पाचवा असेल किंवा सहावा असेल, हे सगळे हप्ते पेंडिंग असतील किंवा आपण उदाहरणार्थ धरूया पीएम किसानचा 17वा, 18वा, 19वा हे 3 हप्ते शेतकऱ्याचे पेंडिंग होते. मग 3 हप्ते पेंडिंग आणि नमोचे सुद्धा पाचवा, सहावा, चौथा, पाचवा, सहावा किंवा असे हप्ते पेंडिंग असतील तर ते सगळे हप्ते या नमोच्या सातव्या हप्त्याबरोबर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे म्हणजे कोणाचे 5,000 6,000 पेंडिंग असतील, कोणाचे 8,000 असतील, कोणाचे 10,000 असतील, कोणाचे 12, 16, म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा लँड सीडिंग नसल्यामुळे किंवा KYC केले नसल्यामुळे किंवा eKYC केली नसल्यामुळे किंवा आधारला बँक खातं लिंक नसल्यामुळे काही थकीत असतील, पेंडिंग असतील तर हे सगळे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये उद्याच्याला एकूण जेवढे काय असतील पेंडिंग सगळे पैसे येतील, अशी माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि देशाचे सुद्धा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही महत्वाची अशी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.